नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. अजय येवले या दिव्यांग युवकाकडून आकासापोटी समाज बांधवांना वेठीस धरण्याचा प्रयत्न, राजन येवले यांच्यासह कुटुंबीय रहिवाशांचा आरोप. कोरेगावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील रहिवासी दिव्यांग युवक अजय सुरेश येवले याच्या खोट्या नाट्या तक्रारींना अक्षरशः वैतागले आहेत. केवळ आकसापोटी तो परिसरातील नागरिकांची नावे घेऊन तक्रारी करून स्वतःकडे लक्ष वेधून घेत आहेत. त्याच्या या वागण्याला आम्ही अक्षरशः वैतागलो असून सहकुटुंब आत्मदहन करण्याच्या पावित्र्यात आहोत. याबाबत आम्ही प्रशासनाकडे न्याय मागत आहोत, अशी कैफियत राजन येवले यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांनी आणि रहिवाशांनी मांडली. दिव्यांग युवक अजय येवले याने पोलीस ठाण्याच्या आवारातील मारुती मंदिराच्या लोखंडी अँगलला गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये त्याने राजन येवले यांच्यासह वायदंडे आणि जाधव यांच्या कुटुंबातील सदस्यांवर आरोप केले आहेत. त्या पार्श्वभूमीवर शनिवारी दुपारी 1 वाजता पत्रकार परिषद घेऊन राजन येवले यांनी सर्व आरोप फेटाळले आहेत. त्यांनी स्वतःची, कुटुंबियाची आणि रहिवाशांची बाजू मांडली. अजय येवले हा सतत ॲट्रॉसिटी कायद्याची भीती शहरवासियांना दाखवत भीती घालत असतो. त्याने आजवर अनेकांना वेठीस धरले असून आम्हाला जीवन जगणे मुश्किल बनले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर काही वर्षांपूर्वी अजय येवले याने स्वतः पावती पुस्तक छापले होते. त्या माध्यमातून त्याने पैसे जमा केले होते. या सोहळ्या समितीच्या अध्यक्ष या नात्याने मी सर्व समाज बांधवांसमोर हा विषय काढला होता. त्याचा राग मनात धरून येवले हा आम्हाला जाणीवपूर्वक त्रास देत आहे. त्याचा उद्देश हा केवळ आम्हाला अडचणीत आणण्याचा आहे, असा आरोप राजन येवले यांनी केला. गेल्यावेळी त्याने स्वतःची दुचाकी स्वतःच जाळली. सुरुवातीला अज्ञात व्यक्तींच्या विरोधात तक्रार दिली. त्यानंतर 4 महिन्यांनी आमची नावे घेतली. त्याचा उद्देश हा आम्हाला कायदेशीर कारवाईत अडकविण्याचा आहे. त्यानंतर पुन्हा आता आमची नावे घेऊन खोटी तक्रार करत आहे. त्यांच्या अंगावर गाडी घालण्याचा कोणताही विषय नाही. तो स्वतः दुचाकीच्या समोर येऊन रस्त्यावर झोपला आणि खोटा बनाव करत पोलीस दलासह आम्हाला वेठीस धरले आहे, असा आरोप येवले व जाधव कुटुंबियांनी केला. यावेळी त्यांनी अजय येवले याच्याविषयी असलेल्या तक्रारींचा पाढाच वाचला.
दबाव टाकून, काही वेळेला राजकीय दबाव किंवा स्वतःचा आणखीन काय दबाव तो टाकून त्याच्यामध्ये तो हा सगळे नाटक करत असतो. ह्याचा काही त्याचा संबंध नसताना तो आम्हाला काही त्याचं आमचं काही कुठलं वैर नाही किंवा त्याच्यानं आमची कुठली दुश्मनी पण नव्हती. फक्त ते आंबेडकर जयंतीमध्ये ज्यावेळेला त्यानं स्वतः एक पावती पुस्तक छापून, आंबेडकर प्रतिष्ठानचा अध्यक्ष आहे मी, तर ते पावती पुस्तक छापून त्याने ते पैसे गोळा केले होते आणि तो विषय मी आमच्या मीटिंगमध्ये बोललो होतो सर्व समाजातील सगळ्यांच्या समोर. तर त्यावेळेला त्यानं तो राग माझा डोक्यात धरून त्यानं हे सर्व नाटक केलं आहे. गाडी पण त्यानं त्यावेळेला त्यानं जाळली होती.
त्यावेळेला पण आम्ही त्याला समजून सांगितलं. त्यावेळेला पण आमच्यावरती केसेस झाल्या, पण आम्ही कधी पोलीस स्टेशनला किंवा असं पत्रकार परिषद वगैरे आम्ही काही घेतली नव्हती त्यावेळेला, कारण आम्हाला असं वाटलं होतं की बाबा काय नाही, आजचा उद्या सुधरत, अपंग व्यक्ती आहे म्हणून आम्ही काय त्याला म्हणतो आपण, आपल्या संस्कारिक ह्याच्यामुळं की बाबा काय नाही जाऊन त्याला गरीब आहे पोरगा म्हणजे आपल्याच आहे म्हणून आम्ही तो विषय त्याचा सोडून दिला होता. पण हे तो त्याचा असल्या प्रकार आता त्याच्या आमच्याबरोबर कंटिन्यू चालू झालेत. उद्या त्याच्यापासून उद्या तो स्वतः उद्या काहीतरी स्वतः करून घेईल आणि त्याची नावं तो उद्या आमच्यावरती पण घेऊ शकतो. आता काय न करता त्यांना आज आमच्यावरती त्यांना नाव टाकलेलं आहे. या केसमध्ये आज काल एक केस झालेली त्यांना दाखल केली आहे, स्वतः एक सोसायटी नोट त्यांनी लिहिलेली आहे आणि त्या नोटमध्ये त्यानं माझं वैयक्तिक एक नाव लिहिलं आहे, दुसरं तुषार जाधव म्हणून ज्यानं त्याला पडल्यानंतर तो ज्यानं उठवला त्या तुषार जाधवचं त्याने एक नाव दिलेलं आहे आणि ते चेतन वायदंडेचं, असं तिघांच्यावरती त्यांना आमच्यावरती आरोप केला की ह्यांच्यामुळं माझ्या जीवाला धोका आहे. ॲक्च्युली खरं तर ह्या असल्या माणसांच्यामुळं आमच्या कुटुंबावरती धोका आहे. हा विनाकारण भविष्यामध्ये आम्हाला कुठल्या ना कुठल्या तरी हा प्रकरणात आम्हाला अडकवू शकतो. हा स्वतः काहीतरी करेल आणि त्याचं खापर तो आमच्यावरती पडेल. त्यामुळे माझी जिल्हा पोलीस प्रशासन आणि संपूर्ण पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की अशा खोट्या तक्रारी देणाऱ्या व्यक्तीचा तुम्ही कायमचा बंदोबस्त करावा. ह्याच्यामुळं आमच्या कुटुंबाला पण माझ्या धोका आहे, आम्हाला पण धोका आहे त्याचा, की हा उद्या जर समजा ह्यानं काय स्वतः करून घेतलं आणि त्यानं जर त्याचं खापर जर आमच्यावर फोडलं तर प्रशासनानं आमचा पण थोडासा विचार करावा. आणि दुसरी गोष्ट, हा उद्या काहीतरी समजा ह्यानं केलं, हा उद्या लोकांच्यावरती अशाच खोटे नाटे आमच्या घरावरती अजून पण तो खोटे नाटे अजून आरोप करू शकतो, एवढं माझं सांगणं आहे.
त्या मुलाचा अजयचा आम्हाला खूप त्रास आहे. येता जाता आम्हाला टॉर्चर करतो, बायकांना शिवेगाळी करतो. आणि गेल्या वर्षी मुलांनी शिवाजी महाराजांचा किल्ला बनवलेला, एवढा कष्टानं बनवला, डेकोरेशन केलेलं. तो आला आणि बुटाच्या पायानं तुडवून सगळं हे केलं, खराब करून टाकलं. आणि बायकांना पण शिव्या देत उभा राहिला 2 तास तिथंच. रस्त्यावर भांडी असेल तर असतील तर तो लातानं किंवा गाडीनं हे करून जात होता. तो अपंग आहे या भीतीनं कोण त्याच्या नादाला लागत नाही, त्याचा तो गैरफायदा घेतोय विनाकारण. माझा मुलगा आज आत आहे, 4 महिने झाले, 3 महिने पूर्ण झाले तरी तो मागं लागला आमच्या अजून.
गाडी जाईल.
आणि आता परत तो चेतन वायदंडे गाडी घेऊन खालून येत होता, तरी त्याला येताना बघून तो कट्ट्यावर बसलेला खाली आला आणि आडवा पडला गाडीसमोर. आणि मग खाली पडला, पोट धरून रडायला लागला आणि बायकोला म्हटला फोटो काढ, फोटो काढ माझे. उठलाच नाही लवकर. मग तुषार तिथं तुषार आला आणि त्याने उचलून कट्ट्यावर बसवलं त्याला आणि त्याचं पण नाव दिलं तुषार जाधवचं. आणि चेतन वायदंडेचं सुद्धा मागं लागला.
आणि माझ्या मिस्टरांना पण नाव दिले त्याने, केस केली त्यांच्यावर, त्यांचा काही संबंध नसताना. कसं नाही ते बाहेर सुद्धा येत नाही. त्याच्या अपंगत्वाला घाबरून आम्ही त्याच्या नादाला लागत नाही, कारण तो काही करू शकतो. त्याच्या तोंडाला सुद्धा आम्ही बघत नाही. तोच अति त्रास देतो आम्हाला येता जाता. हेच सांगणार की आम्ही काय करायचं? हा जर असा त्रास आम्हाला द्यायला लागला तर आम्ही काय करणार, कुठं जाणार? विनाकारण खोट्या खोट्या केस करतोय तो
बरं का, पोलीस प्रशासनाला माझं एकच म्हणणं आहे की ह्या व्यक्तीचा पोलीस प्रशासनानं योग्य तो बेमोड करावा आणि आम्हाला योग्य तो न्याय मिळावा.
तरुण.
नाही तर आम्ही सहकुटुंब, मी माझ्या फॅमिलीला घेऊन आत्मदहनाचा इशारा मी प्रशासनाला देतोय. जर समजा ह्याच्यावरती जर कारवाई जर योग्य कारवाई जर नाही झाली तर मी माझ्या कुटुंबाला घेऊन डायरेक्ट आत्मदहन मी इथं पोलीस स्टेशनच्या समोर करेन. एवढी माझी प्रशासनाला माझी विनंती की त्यांनी बंदोबस्त करावा. काल जी काल घटना घडली त्या घटनेच्या वेळेला तर आम्ही इथं हजर पण नव्हतो. मी ॲक्च्युली आम्ही दोघंही नवरा बायको काल आम्ही सातारमध्ये होतो. आम्ही इथं हजर नसताना पण त्यानं विनाकारण त्यानं आमची नावं अशी घातलेली आहेत आणि तो आम्हाला असंच कुठल्याही केसमध्ये तो आम्हाला अडकवण्याच्या तयारीतच असतो. तो प्रत्येक वेळेला फक्त मोका फक्त बघत असतो की आम्हाला कुठल्या तरी केसमध्ये आम्हाला अडकवणं, आम्हाला मानसिक त्रास देणं, हे त्याचे असले उद्योग चालू आहेत. तर त्यामुळं माझी प्रशासनाला फक्त सांगणं आहे की बाबा त्या अशा लोकांचा तुम्ही व्यवस्थित बंदोबस्त तुम्ही करावा. ह्याचा अपंगत्वाचा हा गैरफायदा घेतोय, हा फायदा घेत नाही तर हा गैरफायदा घेतोय आणि त्याच्यामुळं तो आतापर्यंत त्याला लोकांनी पण सवलत दिली, प्रशासन पण त्याच्याकडे एक चांगल्या ह्याच्या अपंग असल्यामुळं थोडंसं त्याला सहकार्य करतं, पण त्याचा हा गैरफायदा घेतोय आणि तो आमच्यासारख्यांच्यावरती असे खोटे नाटे आरोप करतोय. त्याचे गावात पण कोरेगाव शहरामध्ये पण त्याचे बरेच लोकांच्या त्याच्या तक्रारी येते, पण लोक भीतीपोटी त्याच्या पुढे येत नाहीत. का तर हा मागासवर्गीय समाजाचा आहे, आम्ही पण मागासवर्गीय समाजाचा आहे. लोकांना ॲट्रॉसिटीच्या खोटे केसेस दाखल करण्याच्या धमक्या देणे, लोकांच्याकडून हप्ते गोळा करणे, हे असले उद्योग हा करत असतो. तर त्यामुळे प्रशासनाने ह्याची सखोल चौकशी करावी, ह्यानं जे आतापर्यंत जे काही केलं असतं उद्योग ते सगळे उघडकीस आणावे आणि लोकांना न्याय मिळावा, एवढी आमची विनंती.
मध्ये राहणारी महिला आहे, तुषार जाधव यांची मम्मी. तिथं आम्ही दोघं दारात बसलो होतो. लहान बाळ होतं माझ्या मांडीवर, तुषार माझ्या शेजारी त्याचा मोठा मुलगा घेऊन बसला होता. आणि चेतन वायदंडे तिकडून गाडीवर येत असताना हो समोर गेला कट्ट्यावर उठून आणि तिथं आडवा झोपला. सरळ सरळ आम्ही बघतोय आणि ही काय तिथं कालवा झालाय म्हणून तुषार पळत गेला त्याच्याकडं. माझ्या लहान बाळ होतं आणि त्याच्यापेक्षा मोठं होतं, तो पळत गेला आणि त्याच्या पाठीमागं मी पण गेली. चेतन त्याला बघून चेतन अशी पलीकडे गाडी उभी केली, चेतन खाली उतरून उभा राहिला, तो सरळ त्याच्या पुढे येऊन गाडीच्या झोपला.
का तर ह्याचं ती चैतन पहिला आमच्या समोर राहता होता, आमच्या समोरच रूमला, आणि ही ओळख चैतनची आणि आमच्या मुलाची तुषार जाधवाची होती. तो कधीतरी येऊन बसतो तुषारजवळ असं बोलणं होतं, पण अगदीच काय गुन्हा करायचा म्हणून त्यांनी काय केलेला नाही. आणि ह्याची जर काय अशी म्हणजे आम्हाला टॉर्चर करून की बाबा काय आमच्याकडून मागणी असली की हे पैसे वसूल करायचे असं काय, तर आमच्याकडूनही त्यांना अपेक्षा ठेवू नये. कारण त्यांना आत्तापर्यंत बऱ्याच लोकांना असं त्यांना दमदाटी करून असं केलेलं आहे. त्यानं शेजारी पाजाऱ्यांना त्रास देऊन हे अपंग आहे मी, माझं तिथं चालतं, मी काय करतो तुम्हाला दाखवतो, ही मागं त्यानं चांगली भाषणं दिलेली आहे, ते आम्ही ऐकलेलं आहे. आमच्या दारातनं तो सारखा जातो. आमची लहान बाळ असली तर आम्ही वडून साईडला घेतो, आम्ही बसलेलो असलो तर त्याला भिवून आम्ही उठून अलीकडे येतो. अजून ह्याच्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे? विनाकारणाचं आम्ही दिवसभर रानात काम करून घरी यायचं. रात्रीपासनं तुषारची दोन पोरं घेऊन मी इथं बसली पोलीस स्टेशनला, कारण नसताना. म्हणजे आम्ही काय केलं पाहिजे? ह्याला घेऊन जायचं का आम्ही वस्तीतनं निघून? ह्याच्यावर काहीतरी त्याने ऍक्शन घेतली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. आम्ही राहायचं का ह्याला घेऊन जायचं का? ह्याचं तिथं चाललं पाहिजे सगळं. आज तुषार दोन पोराचा बाप आहे, चेतन लहान आहे, ती चेतनची तुषारची बरोबरी करतोय. म्हणजे तुषारचा नुसता वापर करून घेतोय की ह्या दोघांनी मारायचा प्रयत्न केला. अरे तुझं आणि आमचं पहिल्यापासून चांगलं संबंध आहे, कधी माझ्या पोरांची कुणी सांगून द्यावं, दोन्ही वस्तीत पोरांनी कोणासंग आमच्या भांडणं केलेत का म्हणून. पण असं त्याचा आरोप करणं हे चुकीचं आहे, एवढंच मला सांगायचंय. विनाकारणाचं आमच्यावर कशासाठी तुझं जर असेल पैसे बिशे आमच्याकडून उकळायचं कारण, तर हे आमच्याकडून होणार नाही. मी असं सरळ सांगते, आम्ही करून खाणारी माणसं आहे. अपेक्षा बी आमच्याकडून तू एवढी ठेवू नको. तू आम्हाला जर ब्लॅकमेल करून जर घेण्याचा प्रयत्न करत असशील तर आमच्याकडून काही मिळणार नाही, एवढं मी सांगते. ह्याच्यावर ह्यांनी काय ते निर्णय घ्यावा, आम्ही राहावं का तिथनं जावं ह्याच्या भीतीनं. हे रोज एकाला भीती दाखवतो या. असे किती केसेस शेजारी केले ते त्यानं पहिल्या पण. मग ह्याच्यावर त्यांनी काहीतरी बाबा निर्णय घ्यावा.